विविधभारती पुणे ठळक बातम्या. पुणे जिल्ह्यात काल एक हजार एकशे बारा नवीन कोरोना बाधित रुग्ण आढळले. त्यामुळे जिल्ह्यातील कोरोना बाधितांची संख्या आता तीन लाख पंचवीस हजार तीनशे एकोणऐंशी वर पोहोचली आहे. कोविड एकोणीस मुळे काल जिल्ह्यात अठ्ठावन्न रुग्णांचा मृत्यू झाला. त्यामुळे मृतांची संख्या आता सहा हजार पाचशे एकसष्ट झाली आहे. मास्कच्या किमतीवर नियंत्रण आणणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य ठरलं आहे. एन नाईन्टी फाईव्ह मास्क आता एकोणीस ते एकोणपन्नास रुपयांपर्यंत मिळणार असून दोन आणि तीन पदरी मास्क तीन ते चार रुपयांना उपलब्ध होतील. याबाबतचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असल्याचं राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी काल सांगितलं. पुणे महापालिकेमार्फत प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पाच प्रकल्पांसाठीच्या घरकुलांची सोडत ऑनलाईन पद्धतीनं करण्यात येणार असून पात्र अर्जदारांसाठी चोवीस ऑक्टोबरपासून केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते ही सोडत होणार आहे, अशी माहिती महापौर मुरलीधर मोहोळ यांनी दिली. पुणे महापालिकेतर्फे महापालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या गरीब कुटुंबातील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना महापालिकेतर्फे मोबाईल आणि टॅब पुरवण्यात येणार आहेत. स्थायी समितीच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत या निर्णयाला मान्यता देण्यात आल्याची माहिती समितीचे अध्यक्ष हेमंत रासने यांनी दिली. महापालिकेच्या शाळेतील जवळपास एक हजार एकशे पन्नास विद्यार्थी यंदा दहावीच्या वर्गात आहेत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं काल पुणे नॉलेज क्लस्टर आणि inter university centre for astronomy and astrophysics अर्थात आयुकासोबत सामंजस्य करार केला. या करारानुसार येत्या काळात या तीन संस्थांतर्फे महत्त्वाच्या विषयावरील संशोधनाबरोबरच शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. पुणे आणि परिसरात आज विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर कमाल तापमान एकवीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.